नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahmednagar महापालिकेच्या प्रशासकपदी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची नियुक्ती झाली असून त्यांनी आजपासून प्रशासकीय कामकाजाला सुरुवात केली आहे. पहिल्याच दिवशी महानगरपालिकेच्या सर्व विभागांना भेटी देऊन पाहणी केली. विविध ठिकाणी पडलेल्या कचऱ्याबाबत विभाग प्रमुख प्रसाद सक यांना जाब विचारला. त्या ठिकाणी गैरहजर असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढाव्यात असं फरमान देखील त्यांनी सोडलं आहे.
जी मुदत होती ती 27 तारखेला संपुष्टात आलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय राज्य शासनाने आयुक्तांची प्रशासक म्हणून या ठिकाणी नियुक्ती केली आहे. त्या प्रमाणे मी या ठिकाणी मुदत संपलेल्या कालावधीपासून प्रशासक पदाचा कारभार स्वीकारला आहे व त्याविषयीचा अहवाल मान्य शासनास सादर केला आहे. यापुढील कालावधीमध्ये ज्याप्रमाणे महानगरपालिका ही नागरिकांच्या दैनंदिन गरजा व जे काही अत्यावश्यक आणि कर्तव्याच्या बाबी आहेत ज्या पार पाडत होती त्या अधिक त्याच पद्धतीने सक्षमपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने कार्यरत राहील व त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
आज तुम्ही पाहणी
कार्यालयाची तपासणी केली असता बऱ्याच ठिकाणी कर्मचारी अनुपस्थित असल्याचे जाणवले आहे, अधिकारी अनुपस्थित जाणवले आहे. त्याविषयी संबंधितांवर कारण दाखवा नोटीस बजावून आवश्यक ती कायदेशीर कारवाई प्रशासनामार्फत हाती घेण्यात येईल.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.